नमस्कार. रवा केकचं नाव ऐकलं की लगेच आठवण येते ती अय्यंगार बेकरीची. म्हणूनच आज आपण same to same Iyengar bakery style rava cake, तो देखील बिना अंड्याचा आणि महत्त्वाचं म्हणजे कढईमध्ये करणार आहोत. केकच्या साहित्याचे प्रमाण घेण्यासाठी कोणतेही मेजरिंग कप न वापरता आज आपण घरातील एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सर्व साहित्याचे प्रमाण घेणार आहोत. पहिल्यांदाच हा तुम्ही रवा केक करत असाल ना तरी देखील अजिबात हा केक फसणार देखील नाही. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. केक बेक करताना तो खाली चिकटू नये म्हणून केक टिनला आपण सर्वत्र बाजूने तेल आणि थोडासा मैदा भुरभुरून घेणार आहोत. आता तुमच्याकडे केक टिन नसेल तर घरातील कोणतेही एक सपाट बुडाचे भांडे घेऊन तुम्ही त्यामध्ये देखील केक बेक करू शकता. मैदा भुरभुरायचा नसेल तर तुम्ही बटर पेपरचा देखील केक टिनमध्ये वापर करू शकता. तर अशा प्रकारे केक टिन मी बेक करण्यासाठी तयार करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण सर्वात प्रथम एका वाटीने जाड रवा घेऊयात. तुम्ही ह्या ठिकाणी बारीक रव्याचा देखील वापर करू शकता. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने पाऊण वाटी साखर आणि 3 हिरवी वेलची टाकून हे सर्व जिन्नस मिक्सरला आपण एकदा फिरवून घेणार आहोत. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मिक्सरला फिरवून घेतलेला रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये काही गुटे असतील तर त्या मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित मोडून घेऊयात. व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर त्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने एक वाटी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ टाकून ते देखील सर्व जिन्नसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकदम झटपट आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हा रवा केक तयार होतो. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ, पोह्याच्या चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा, आता त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून झाल्यानंतर हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने अर्धा वाटी त्यामध्ये रिफाईंड तेल टाकणार आहोत. शेंगदाणे किंवा कोणत्याही सुवासिक तेलाचा अजिबात त्यामध्ये वापर करू नका, रिफाईंड तेलाचाच वापर करावा. आता त्याच वाटीने एक वाटी रूम टेम्परेचरवरील दूध टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत.
इथे तुमच्या लक्षात आलं असेल, ज्या वाटीने मी रवा घेतला ना त्याच वाटीने हे सर्व जिन्नसांचं प्रमाण घेतलेलं आहे. अजिबात वाटी मी बदललेली देखील नाही. एकच वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व जिन्नसाचे प्रमाण घ्यावे, त्यामुळे अजिबात तुमचा केक फसणार देखील नाही, परफेक्ट असा जाळीदारच होईल. हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून त्यामध्ये मी पाव वाटी दूध ओतून घेतलेले आहे. म्हणजे जवळपास ह्या केकसाठी मी 1.25 वाटी दुधाचा वापर करणार आहे. आता दूध टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर पहा, अजिबात बॅटरमध्ये तुम्हाला गुठळ्या देखील झालेल्या दिसत नाही. आता आपण ह्या भांड्यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून रवा छानपैकी त्यामध्ये फुलवून घेऊयात. 5 मिनिटांनंतर पहा, छानपैकी इथे रवा फुललेला आहे. आता वेळ न घालवता आपण केक टीनमध्ये लगेच हे बॅटर ओतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ तुम्ही हे बॅटर बाजूला ठेवले की रवा हा खाली बसला जाईल, त्यामुळे 5 मिनिटं झाले की लगेच केक टीनमध्ये बॅटर ओतून लगेच हा केक टीन बेक करायला ठेवावा. रवा छान फुलेपर्यंत गॅसवरती कढई ठेवून मी ती फ्री हीट करायला 10 मिनिटं ठेवलेली आहे. बॅटर ओतून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्यावा. 10 मिनिटं कढई गरम झाल्यानंतर अशा प्रकारची एक रिंग ठेवलेली आहे. अशी रिंग नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी ठेवली तरी चालेल. आता त्यावरती केक टीन ठेवून त्यावरती झाकण ठेवून घेऊयात. सुरुवातीचे 10 मिनिटं मोठ्या आचेवरती आणि नंतरचे 20 मिनिटं आपण हा केक मध्यम आच करून त्यावरती हा बेक करून घेणार आहोत. सुरुवातीचे 25 मिनिटं तर अजिबात कढईवरील झाकण काढू नये. सतत झाकण काढत राहिला की केक अजिबात हवा तसा फुलणार नाही. तर ह्या ठिकाणी जवळपास 30 मिनिटे झालेले आहेत आणि कढईवरचे झाकण बघा मी काढून घेतलेले आहे. छानपैकी इथे केक फुललेला आहे. टूथपिकला अजिबात हे बॅटर लागत देखील नाही. आता हा केक टीन बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. हा केक तुम्हाला OTGमध्ये बेक करायचा असेल तर सुरुवातीला 10 मिनिटं OTG free heat करून नंतर तुम्ही 25 मिनिटांसाठी 180 डिग्रीवरती हा केक बेक करून घेऊ शकता. आता केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी तो केक टीनमध्ये काढून घेणार आहे. गरम असताना अजिबात तुम्ही केक टीनमधून हा केक काढू नका, नाहीतर हवा तसा अजिबात केक कट देखील होत नाही आणि केकचे तुकडे पडतात. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. अलगद असा केक टीनमधून हा केक निघालेला आहे. आता आपण त्याच्या स्लाइस करून घेऊयात. अजिबात केकचा इथे गचका देखील झालेला नाही. छान स्पॉन्जी जाळीदार असा केक झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे हा रवा केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.